सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ स्पेशल असा शॉपिंगचा व्हिडिओ आहे. देसी दाईंकडून आज पार्सल रिसीव्ह झालं आहे. तर बघूया आपण कसं. मी त्यांच्याकडनं तीन दोन कढाई आणि सॉरी तीन कढाईचा सेट मागवला होता. तर आजच पार्सल रिसीव्ह झालं आहे. तर आता आपण बघूया कसं आहे पार्सल. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत आज शॉपिंगचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तो म्हणजे मी किचनसाठी काही महत्त्वाच्या वस्तू मागवलेल्या आहेत आणि म्हटलं मी खरेदी केलं तर तुमच्यासोबत देखील शेअर करावं. त्याची क्वालिटी कशी काय त्या संदर्भात सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मी डेसी दाईन या यांच्याकडून, यांचं एक इंस्टाग्रामला पेज आहे, ते मी तुम्हाला इथे शेजारी दाखवते. तर या पेजवरून मी ऑर्डर दिली होती काही दिवसांपूर्वी. स्क्रोल करता करता यांची ॲड आली होती समोर आणि मग मला वाटलं की चला आपण शॉपिंग करून बघूया. तर मी यांच्याकडून शॉपिंग केली आणि खूप छान आहे माझा एक्सपिरियन्स, तर तोच तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर हे बघा, मी आता इथे पार्सल ओपन करते आणि किती जास्त स्ट्रॉंग पद्धतीने त्यांनी सगळं पार्सल पॅक केलं होतं. ते लवकर ओपन पण होत नव्हतं. म्हणजे एवढी छान पार्सलवरसुद्धा ते खूप छान फोकस करता. आणि मी त्यानंतर त्यांच्याकडून मागवलेले आहे ट्रायप्लायचा तीन कढाईंचा सेट, जो मला दोन हजार नऊशे नव्याण्णवला पडलेला आहे. मी तुम्हाला प्राईससुद्धा सांगते. हे बघा, इथे दोन, एक पाच लिटरची, एक दोन लिटरची असं मला कढई रिसीव झाली आहे. खूप छान क्वालिटी आहे त्याची आणि आतमध्ये सुद्धा पूर्ण बबल कवरने त्याला रॅप केलं आहे. आणि हे त्यांचं आहे वॉरंटी कार्ड. ते कढयांसोबत वॉरंटी कार्डसुद्धा देतात. ज्या दिवशी आपण ऑर्डर बुक केली बुक केली आहे त्या दिवसाची तारीख त्या कार्डवर दिलेली असते आणि त्यांच त्यांचं वॉरंटी कार्ड पण त्यांनी मला दिलेलं आहे. त्यामुळे अजून जास्त ट्रस्ट वाटतो त्यांच्याबद्दल. आणि त्यांची जी कढाईंची क्वालिटीसुद्धा आहे ती खूप छान आहे. मी त्यानंतर तुमच्यासोबत काही रेसिपीसुद्धा शेअर केल्या आहे. म्हणजे कढाई कशी निघते, त्याच्यामध्ये जेवण बनवल्यानंतर ते कसं होतं, म्हणजे कढई करपते की काय, तर कारण की स्टील वापरायचं म्हणजे आपला तो मोठा प्रश्न असतो. पण अजिबात करपत नाही कड जेवण त्याच्यात बनवताना, कारण की ट्रिपल लेअर कढई आहे ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप युक उपयुक्त, कारण स्टीलमध्ये आपण जेवण बनवलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आता सध्या तर खूप जास्त हे चाललं आहे का आपण हे केलं पाहिजे. त्यामुळे मी पण माझ्याकडे नव्हती स्टीलची कढाई, म्हणून मी लगेच ऑर्डर केली आणि खूप छान आहे, खूप हेवी आहे ती, कारण उचलत उचलतानासुद्धा खूप जड जाणवत होते. आपल्या नॉर्मल कढईपेक्षा खूप जास्त हेवी आहे. त्यामुळे तिचे जो बेस आहे तो खूप जाड असल्यामुळे तो अजिबात खाली त्याच्यामध्ये जेवण लागत नाही किंवा करपत नाही आणि म्हणजे भाजी करताना फोडणी पण जळत नाही, एवढे छान क्वालिटी आहे त्याची.
Fresh.
आता अशा पद्धतीने देसी डाईनचा ट्रिपली कुकवेअर हा सेट अवेलेबल झाला.
It is.
ही पाच लिटरची कढाई आहे, त्याच्यासोबत हा स्टीलचं लीड आहे आणि त्यानंतर ही दोन लिटरची कढाई आहे आणि ही एक कढाई आहे.
Oh wow.
Thank you so much Desi Dine. तुमच्याकडून जे कुकवेअर सेट मी मागवला आहे खूप छान आहे, अमेझिंग क्वालिटी आहे आणि खूप ट्रस्टेड असा हा ब्रँड आहे. त्यांनी वॉरंटी कार्डसोबत त्यांचं स्पेशल कार्ड आणि इथे वॉरंटी कार्ड पण दिले, डेट पण दिलेली आहे. हे बघा, म्हणजे सगळं ऑथोराईज, जे जसं आपण शॉपमध्ये जाऊन शॉपिंग करतो त्यावेळी आपल्याला वॉरंटी कार्ड वगैरे सगळं भेटतं, त्याचप्रमाणे ऑनलाईन जरी आपण शॉपिंग करत असू तरी देखील आपल्याला वॉरंटी कार्ड वगैरे सगळं त्यांचं भेटतं. त्यामुळे एकदम ट्रस्टेड ब्रँड आहे आणि क्वालिटी अमेझिंग आहे कढाईची, मला खूप जास्त आवडली. तर तुम्हालासुद्धा जर देसी डाईनकडून शॉपिंग करायची असेल तर तुम्ही बिनधास्त करा, खरंच खूप ट्रस्टेड आहे. कारण की मी सुद्धा फर्स्ट टाईम शॉपिंग केली, त्यांची सव्वीस जानेवारीची ऑफर चालू होती, टू ट्रिपल नाईनमध्ये तीन कढाई सेट होते आणि मी ते मागवले आणि खरंच खूप छान आहे. ट्रिपल लेअर कढाई आहे त्यामुळे ती अमेझिंग क्वालिटी आहे आणि सोबत वॉरंटी कार्ड आहे, त्यामुळे तर मला अजून जास्त ट्रस्ट बसला आहे त्यांच्याकडे त्यांच्यावर. तर तुम्ही देखील त्यांच्याकडून शॉपिंग करा आणि thank you so much Desi Dine. तर चला मी आता तुमच्यासोबत काही रेसिपी शेअर करते. जी कढई आपण घेतली आहे ती नेमकी कशी आहे, तिची क्वालिटी आपण आता टेस्ट करूया. तर सगळ्यात आधी माझ्या मुलींची डिमांड होती की मम्मी आज त्यांना पाववडा खायचा होता, तर मग मी ते बनवायला घेतलं. सगळ्यात आधी मिरच्या तळून घेते आणि तोपर्यंत मी तुम्हाला देसी डाईनबद्दल थोडी माहिती सांगते. देसी डाईन ही ट्रायप्लाय स्टील कुकवेअरचे ते मॅन्युफॅक्चरर आहेत. आणि तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे कॅश ऑन डिलिव्हरीची खरंच सुविधा आहे. सगळ्या प्रोडक्टवर फ्री शिपिंग आहे आणि आपल्याकडे कसं ब बऱ्याच बायकांना कॅश ऑनलाईन डि पेमेंट करणं पॉसिबल नसतं, त्यामुळे त्यांनी कॅश ऑन डिलिव्हरीची पण सुविधा उपलब्ध केली आहे. आणि मी त्यांना ऑर्डर दिल्यानंतर सात ते आठ दिवसामध्येच माझी ऑर्डर मला रिसीव झाली. तुम्ही जर सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला अजून लवकर मिळेल. तसेच त्यांच्याकडे जी व्हरायटी आहे त्यांच्याकडे ट्रायप्लाय कुकवेअर सेट तर आहेतच, त्याचप्रमाणे कास्ट आयरन कुकवेअर सेट्स आहे, त्याच्यानंतर स्टील मसाला बॉक्स आहे, परत वुडनचे काही प्रोडक्ट आहे, त्याचबरोबर हनीकॉमचा ट्रायप्लाय कढाई आहेत, त्यानंतर हनीकॉमचे ट्रायप्लाय फ्राय पॅन, असे बरेच प्रकारचे त्यांच्याकडे प्रोडक्ट आहेत. तर तुम्हाला जर त्यांच्याकडून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. मी कमेंट बॉक्समध्ये त्यांची लिंक देईल आणि त्यांचं जे पेज आहे त्याची पण I D पण मेन्शन करते. आणि खरंच खूप छान क्वालिटी आहे. मी तुम्हाला इथे बनवून पण दाखवलं आहे त्याच्यामध्ये आणि मी अजून वापरते. अजिबात कढई खराब नाही झाल्या आणि खूप छान आहेत क्वालिटी, त्यामुळे तुम्ही नक्की घेऊ शकता. तर हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता आता इथे एक पाववडा तयार करून पण झाला आहे आणि आता इथे मस्तपैकी छान झालं. त्याच्यामध्ये तेल महत्त्वाचं अजिबात असं आतमध्ये जात नाही. खूप छान पद्धतीने झाले, कारण की मी ज्यावेळी आपल्या ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये बनवायचे त्यावेळी ते खूप असं तेल पटकन सोक व्हायचं आतमध्ये, तसं याच्यामध्ये अजिबात प्रॉब्लेम येत नाही. तर इथे माझे मस्त इथे मिरच्या तळून झाल्या, कारण आमच्या घरात मिरच्या खूप लागतात. आणि इकडे मस्तपैकी पाववडा झाला आहे तयार. पाव आणि वडा म्हणून आम्ही याला पाववडा म्हणतो आणि वडापाव वेगळा, त्याच्यामध्ये स्पेशल पाव आणि मग आपण वडा बनवतो. तर आम्ही इकडे आमच्या घरात पाववडे जास्त आवडतात. तर चला आता मी तुमच्यासोबत दुसरी रेसिपी शेअर करते. तर आधीचा मी शॉर्ट घेतला नाही. तर हे बघा, इथे तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली आहे, जिरे टाकले, कढीपत्ता टाकला आहे आणि त्यानंतर शेंगदाणे, लसूण आणि थोडे हिरव्या मिरच्याचा कूट करून घेतला आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि ते टाकलं याच्यामध्ये. आणि त्यानंतर आधी मी जी दुसरी कढई वापरली, आता ही एक दुसरी कढई आहे, म्हणजे सगळ्यांची टेस्ट करून बघावं, कारण की रिअलमध्ये वापरल्यानंतर ॲक्च्युअल कसं निघतं हे आपल्याला कळतं. त्याच्यामुळे आता हे सगळं चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी आणि छान असं मिक्स करून झाले आणि खाली अजिबात लागत नाही आहे महत्त्वाचं म्हणजे, कारण की ज्यावेळी आपण ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये काही जेवण बनवतो तर आपण ज्यावेळी शेंगदाणे टाकतो शेंगदाणे पटकन खाली लागून जातात. तर याच्यामध्ये अजिबात शेंगदाणे नाही लागले, खूप अजी म्हणजे खाली कसल्याच प्रकारचं चिक चिकटत नाही महत्त्वाचं म्हणजे. आणि इथे वाल मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतले आणि आता इथे वाल टाकते. तर आता इथे मस्त वाल टाकले आणि हे सुद्धा आता छान असे मिक्स करून ठेवणार आहे. आणि एकही थेंब पाण्याचा न टाकता नुसते वाफेवर इतक्या छान शेंगा झाल्या त्या, तुम्ही पुढे बघालच, फक्त वाफेवरच एवढ्या छान शेंगा शिक शिजल्या आहे. आणि या कढईसोबत मला दोन झाकणसुद्धा भेटले होते स्टीलचे, ते सुद्धा इतके हेवी आहे, म्हणजे आपल्या नॉर्मल झाकणापेक्षा खूपच जास्त जड आहे ते. आणि ते सुद्धा मला त्याच्यासोबत भेटले त्या दोन्ही कढईंवर. आणि ते जो छोटा पॅन आहे त्याच्यावरसुद्धा ते छोटं झाकण मॅच होतं. तर आता मी ते सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर शेवटी याच्यामध्ये मीठ टाकून मग झाकण ठेवून देणार आहे.
काय शेंगा बनवल्या ना?
हम्म.
आता लगेच वापरायला.
मग वापरायलाच लागेल.
मी आहे ना मावशीला बनवतो.
कोण?
तर हे बघा, आमच्या घरासमोर किती छान असा पक्ष्यांचा थवा आलाय. ते इतके सारे कबूतर इथे आले होते. मी स्वयंपाक करताना बाहेर आले होते, तर म्हटलं याचा पण व्हिडिओ घ्यावं आणि तुमच्यासोबत शेअर करावं. इतके छान ते मस्त उडायचे, गोल राऊंड मारून पुन्हा त्याच ठिकाणी येऊन बसायचे. खूप छान वाटत होतं.
ते बघ आले बघ. परत येतील बघ. ते बघ आले बघ.
तर हे बघा, कबूतर बघता बघता इकडे मस्तपैकी आपली भाजी रेडी झाली आहे, मस्त अशी वाफेवर. आणि आता इकडे रात्रीच्या डिनरसाठी मी फिश बनवत आहे, फिश फ्राय. सकाळी ज्या कढईमध्ये पावडे बनवले होते ते जे तेल, त्याच तेलामध्ये मी आता इथे फिश फ्राय करणार आहे. इथे मस्तपैकी ते मॅरिनेट करून ठेवले होते अर्धा तासापूर्वी आणि आता मी इथे ते फ्राय करते. तुम्हाला जर या माशाची, फिशची जर रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला तसं कमेंटमध्ये सांगा. मी नेक्स्ट टाईम पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर हा तिलापिया हा मासा आहे. आमच्याकडे तो जास्त आम्ही खातो, कारण त्याची जी टेस्ट आहे ती खूप छान आहे आणि आमच्याकडे मोठ्या प्रमाणात भेटतो देखील, इझिली अवेलेबल होतो. त्यामुळे आम आमची सगळ्यांची पसंती या माशाला जास्त आहे. आणि आमच्याकडे हप्त्यातून दोन ते तीन वेळा फिश हे बनतं, नॉनव्हेज आम्ही खातो, त्यामुळे सगळेच नॉनव्हेजचे पदार्थ सगळे बनतात, सगळ्यांच्या रेसिपी मला येतात. आणि तुम्हाला जर काही जर रेसिपी पाहिजे असेल नॉनव्हेजच्या तर मला तुम्ही नक्की कमेंट करा. मी नेक्स्ट टाईम नॉनव्हेजच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करेल.
तर इथे मस्तपैकी डीप फ्राय असे आपले फिश फ्राय झालेले आहेत आणि खूप छान त्याचा कलर आणि खूप कडक मस्त असे फ्राय झाले, क्रंची मस्त झालेत. त्याचा आवाज बघाल तुम्ही आता टाकताना कसा येतोय, म्हणजे इतके छान असे क्रंची असे फ्राय झाले. तर आज मी इथे डीप असे फिश फ्राय केलेत. त्याचा आवाज बघितला तुम्ही, म्हणजेच फिश आतमध्ये मस्त छान असे तळले गेले. शक्यतो मी डीप फ्राय करत नाही, कधीतरी करते. आज सकाळी नेमकं तेल उरलं होतं त्यामुळे ते केले, पण जास्त मी शालो फ्राय करते, जास्त तेलाचा वापर करत नाही. पण डीप फ्रायसुद्धा खूप छान होतात, खूप छान क्रंची लागतात. आपण चिकन टिक्का बनवताना जो जो मसाला किंवा जे त्याचं जे बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने मी इथे तयार केलं आहे आणि त्याच्यामध्ये डीप असे फिश फ्राय केले, खूप छान क्रंची झालेत. आणि तुम्ही आताही बघत असाल इथे कढई लाल लाल दिसते, तर त्यानंतर मी ती स्वच्छ केली तर ती पटकन निघाली पण, म्हणजे हा जो कलर आला आहे, कारण सकाळी पण मी फ्राय केलं होतं आणि आता पण करते, त्याच्यामुळे मे बी झाला असेल ते. पण नंतर मी कढई ज्यावेळी वॉश केली त्यानंतर ते एकदम छान जशी होती तशी क्लीन निघाली, म्हणजे तो जो लालपणा आहे तो राहिला नाही. आणि त्यानंतर इथे शेजारी बघाल तुम्ही छोटेसे मासे, ते सुद्धा मी तवा फ्राय केले. हे मोठे मासे आणि ते छोटे मासे असे केले. आमच्या घरामध्ये नॉनव्हेज फिश, बाकीचं नॉनव्हेज सगळ्यांना खूप आवडतं, त्यामुळे ते नेहमी होत असतं आमच्या घरामध्ये. तर चला आता मी पटापट बाकीचे पण मासे फ्राय करून घेते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कढई सेट कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हीसुद्धा अशा कढया घेतला आहेत का आणि त्याचा तुमचा कसा अनुभव आहे ते सुद्धा माझ्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा. इथे मस्तपैकी फिश फ्राय झालेत. मी तुमच्यासोबत ज्या रेसिपी शेअर केल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या आणि स्पेशली कढईचा सेट कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.